सोयगावात घाणीचे साम्राज्य, नगरपंचायतीचे दुर्लक्ष, शहराचा स्वच्छतेचा ठेका घेणाऱ्या ठेकेदाराने फिरवली पाठ. सोयगाव येथील नगरपंचायतीने सोयगाव शहरातील अद्याप एकाही वार्डात मान्सूनपूर्व नालेसफाई स्वच्छता अभियान राबवले नसल्याचे दुर्गंधीयुक्त पाणी रस्त्यावरून वाहत आहे. त्यामुळे नागरिकांना नाल्याचा घाण पाण्यातून नाक दाबून वाट काढावी लागत आहे. सोयगाव शहरातील स्वच्छतेचा ठेका दुर्गा एंटरप्राइजेस या कंपनीला दिला आहे. ही एजन्सी नगरपंचायतीकडून वार्षिकाठी भरमसाठ निधी उचलत करते. प्रत्यक्षात मात्र स्वच्छतेच्या नावावर अल्प वाहने व मजुराकडून अतिशय कमी रोजंदारीवर शहरातील काही भागाची स्वच्छता करण्यात येत असते. यंदाचा पावसाळा सुरू होऊन पंधरा दिवस झाले, मात्र नगरपंचायतीतर्फे अद्याप मान्सून पूर्व नालेसफाईचे कामे अद्याप हाती घेण्यात आलेले नाही. त्यामुळे वार्डातील नाल्या तुडुंब भरल्याने दुर्गंधीयुक्त घाण पाणी रस्त्यावरून वाहत आहे. येथे मोकाट जनावरे व वराह मुक्तपणे संचार करीत असतात. मैदानावर फेकण्यात आलेल्या हिरव्या पालेभाज्या व इतर वस्तूमुळे दुर्गंधी पसरते. याचा त्रास सोयगाव पंचायत समिती कार्यालयाला आलेल्या तालुक्यातील नागरिकांना होत आहे. पंचायत समिती कार्यालयाच्या परिसराला घाणीने वेढले असून कार्यालय परिसरात दुर्गंधी पसरलेली आहे. या प्रकरणी प्रभारी पदभार स्वीकारलेले मुख्याधिकारी तथा सोयगाव तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार संभाजी देशमुख यांच्याशी संपर्क केला असता ते सुट्टीवर गेले असल्याचे कळले.